परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात बाभळी येथील बौद्ध बांधवांनी धरणे व बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे.
माझं नाव नितीन बालासाहेब उगडे, राहणार बाभळी, तालुका जिल्हा परभणी. बाभळी या गावचा मी रहिवासी असून आमच्या गावामध्ये दिनांक
हा
दिनांक सोळा सोळा फेब्रुवारी सोळा दिनांक सोळा फेब्रुवारी यात्रेमध्ये मारहाण झालेली आहे.
हो, काय झालं होतं त्या दिवशी? कोणत्या गावाची कुठली यात्रा होती?
नवागड नवागड येथे यात्रा होती.
हा, काय होतं तिथं?
या यात्रा उत्सव
बरं, तुम्ही लोक कशासाठी येता तिथं?
यात्रा उत्सवामध्ये सामील होण्यासाठी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या ठिकाणी.
बरं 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 आम्ही वाढत असतो. मग काय झालं?
तिथं आम्ही वाढत असताना अचानक गावगुंडांनी येऊन जातीवाचक शिवीगाळ शिवीगाळ करण्यास सुरुवात केली.
हा,
सुरुवात करून हान हाणामारीचा प्रसंग उद्भवला त्या ठिकाणी. तर यात्रे यात्रेसाठी परत यात्रेमध्ये ये महाराजांनो तुमची वाळण्याची अवकात आहे का रे, अशी शिवीगाळ जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली.
बरं, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता का?
हा सर, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला, पण अद्यापही कुठलंही प्रशासनानं कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाही.
आरोपींवर गुन्हा दाखल झालाय?
हा सर, गुन्हा दाखल झाला, पण अजून अजूनही अटक केलेली नाहीत आरोपी.
आरोपींना अजून अद्याप अटक करण्यात आली नाही. ठीक आहे, काय मागणी आहे तुमची आता?
आमच्यावर केलेले खोटे आरोप, खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे.
हा,
आरोपींना आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी.
ठीक आहे. मागण्या मान्य नाही झाल्या तर काय करणार?
आमरण उपोषण करणार.